मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग अकरा. गीतांजली झोपेत असताना पडद्याआडून सूर्य डोकावू लागला होता तेव्हा ती झोपेतून उठली. आळशीपणे तिच्या बेडवर पसरली. आठवड्यातून पहिल्यांदाच तिचे कोणतेही वर्ग नव्हते, कोणतेही असाइनमेंट नव्हते आणि कोणतीही अंतिम मुदत नव्हती. आज तिच्या उन्हाळ्याच्या सुट्टीचा पहिला दिवस होता आणि फक्त या विचाराने तिला उत्साहाने भरले होते. तिने बेडवरून उडी मारली. तिचे हृदय हलके झाले आणि तिच्या चेहऱ्यावर एक मोठे हास्य होते. तिने काही क्षण काहीही न करण्याचा विलासाचा आनंद लुटण्यात घालवले. पहिल्यांदाच कायमचे मोकळे वाटले. गीतांजली घरात फिरत असताना तिला एक मऊ गाणे गुणगुणताना दिसले. टी व्ही लॉन्चकडे जाताना तिचे पाय हलके झाले. आज तिने चित्रपट पाहण्याचा, नॅन्सीसोबत वेळ घालवण्याचा, काहीतरी नवीन स्वयंपाक करण्याचा आणि कदाचित बागेत लांब फेरफटका मारण्याचा प्लॅन केला होता. बऱ्याच दिवसात पहिल्यांदाच गर्दी नव्हती, कोणताही दबाव नव्हता आणि ती एक आनंददायी भावना होती. पण ती दिवसाच्या शांततेत रमायला लागली तशीच अचानक बाहेर येणाऱ्या एका गाडीच्या आवाजाने तिला तिच्या विचारातून हादरवून टाकले. गीतांजली काही तपासण्याआधीच समोरचा दरवाजा उघडला आणि दोन महिला आत आल्या. एक वृद्ध महिला होती, जी कदाचित साठच्या दशकाच्या उत्तरार्धात होती, तिच्या देखण्या उपस्थितीने, आणि दुसरी गीतांजलीच्या वयाच्या आसपासची एक तरुणी होती. तिचे हास्य विस्तीर्ण आणि संसर्गजन्य होते. नमस्कार, गीतांजलीला काय घडत आहे हे कळण्यापूर्वीच ती तरुणी स्पष्टपणे म्हणाली, गीतांजलीला अनपेक्षित मिठीत घेत. गीतांजली डोळे मिचकावून घाबरून म्हणाली, नमस्कार. काय घडत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत. हे लोक कोण होते आणि ते तिला ओळखत असल्यासारखे का मिठी मारत होते? ती वयस्कर बाई पुढे आली. तिची नजर विचित्र होती. तिने गीतांजलीकडे वर खाली पाहिले आणि विचारले, आणि तू नक्की कोण आहे? तिचा स्वर थेट आणि काहीसा दुर्लक्ष करणारा होता. मी मी गीतांजली आहे, तिने उत्तर दिले. तिचे हृदय छातीत धडधडत होते, अजूनही आश्चर्याचा अनुभव घेत होते. गीतांजली पुढे बोलण्याआधीच ती तरुणी उत्साहाने भरलेल्या आवाजात बोलली, तुम्हाला माहीत नाही का आम्ही कोण आहोत? मी शिवानी आहे आणि ही आजी आहे. बाबांनी तुम्हाला आमच्याबद्दल सांगितले नाही, बरोबर? हे लक्षात येताच गीतांजलीचे डोळे विस्फारले. शिवराजची मुलगी आणि त्यांची आई. अरे, मोस्ट welcome. मला माहीत नव्हतं की तुम्ही येणार आहात, गीतांजली म्हणाली. तिचे हृदय अचानक तिच्या छातीत धडधडत होते. शिवराजने त्यांच्या मुलीचा उल्लेख केला नव्हता. तिला तिच्यावर चिंताची लाट जाणवली, विशेषतः आजीची बारकाईने पाहणारी नजर तिच्यावर रेंगाळत असताना. स्पष्टपणे, आजीने गीतांजलीकडे एक टीकात्मक नजर टाकली. तिने खोलीभोवती नजर फिरवली, प्रभावित न होता. शिवराज कुठे आहे? तिने तीव्रपणे विचारले. गीतांजली उत्तर देण्यापूर्वीच शिवराज प्रकट झाला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि गोंधळाचे मिश्रण होते.
शिवानी आणि आई, तू इथे काय करत आहेस? दोन दिवसांनी येणार होतीस ना? आम्हाला तुला आश्चर्यचकित करायचे होते, पण असं वाटतंय की तुम्हीच आश्चर्यचकित झाला आहात. शिवानी हसली. तिचे हात उघडले आणि ती तिच्या वडिलांकडे धावली आणि त्यांना घट्ट मिठी मारली. शिवराज हसला, जरी त्याने त्याच्या आईकडे एक नजर टाकली. तू नक्कीच ते केलं आहेस. तो हसला आणि परत त्याच्या मुलीला मिठी मारली, पण त्याची नजर लगेच त्याच्या आईकडे वळली. काहीतरी गडबड आहे असे जाणवले. आई, तुला पाहून बरे वाटले, पण. आजीच्या कडक नजरा गीतांजलीकडे वळल्या. ती बाजूला उभी होती. तिच्यासमोर घडणाऱ्या दृश्यात तिचे स्थान काय आहे याबद्दल तिला स्पष्टपणे खात्री नव्हती. शिवराज, आजी ठामपणे म्हणाली, याबद्दल तुला काही प्रश्न आहेत? तरुणी, जिच्याशी तू अचानक लग्न करण्याचा निर्णय घेतलास. शिवराज तणावाखाली आला आणि गीतांजलीच्या जवळ गेला. आई, ही गीतांजली आहे. ती माझी पत्नी आहे. मला माहीत आहे ती कोण आहे. आजीने तिच्या स्वरात मधोमध बोलून सांगितले. पण मला अधिक जाणून घ्यायचे आहे. तिचे पालक कोण आहेत, त्यांचा दर्जा काय आहे, ती कोणत्या प्रकारच्या कुटुंबातील आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती तुझ्या पैशांच्या मागे नाही याची तुला इतकी खात्री कशी आहे? गीतांजलीचे गाल लाजेने जळून गेले. ती अस्वस्थपणे हलली. आजीच्या निर्णयाचे वजन हवेत लटकत असताना तिचे डोळे खाली गेले. तिला अचानक तिच्या घरात घुसल्यासारखे वाटले. आई, आता पुरे झाले, शिवराज म्हणाला. त्याचा आवाज दृढ पण आदरयुक्त होता. गीतांजली आता माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि तेवढंच महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला तिला असं प्रश्न विचारायला लावणार नाही. आजीचे डोळे आवळले, स्पष्टपणे नाराज. पण तिने आणखी काही सांगितले नाही. ती गीतांजलीकडे वळली. तिचे भाव मऊ होते, पण तरीही बारकाईने पाहत होते. तू एक सभ्य तरुणी दिसतेस, ती शेवटी म्हणाली. पण लग्न हे फक्त एका पुरुषा आणि एका स्त्रीबद्दल नाही. ते कुटुंबाबद्दल आहे, परंपरांबद्दल आहे. गीतांजली जोरात गिळली. काय बोलावे हे तिला कळले नाही. आई, शिवराज म्हणाला. त्याचा आवाज शांत पण तरीही संरक्षक होता. येथे गीतांजलीचे स्थान वादातील नाही. त्यानंतर एक तणावपूर्ण शांतता पसरली आणि गीतांजली आजीच्या नजरा तिच्यावर पडल्याचे जाणवू लागले. तिच्या अस्तित्वाचा प्रत्येक पैलूचे तोलणे. पण मग अनपेक्षितपणे आजीचे भाव बदलले. तिच्या डोळ्यात काहीतरी झलक दिसली, कदाचित मान्यता किंवा ओळख देखील, जी चमकली. मला समजलं, आजी शेवटी म्हणाली. तिचा आवाज मंदावला. गीतांजली, तुझ्यात ताकद आहे. तू कदाचित अशी स्त्री असू शकते जी शिवराजच्या बाजूने उभी राहू शकते. आजीच्या स्वरात अचानक बदल झाल्याने गीतांजली आश्चर्यचकित झाली आणि डोळे मिचकावले. धन्यवाद. तिचे हृदय अजूनही धडधडत असले तरी तिने ते मान्य केले. पण जसजसा तणाव कमी होऊ लागला तसतसे आजीच्या तीक्ष्ण नजरा दाराजवळ उभ्या असलेल्या त्यांच्या बॅगा घेण्यासाठी वाट पाहणाऱ्या नोकरांवर पडल्या. माझ्या वस्तू पाहुण्यांच्या खोलीत घेऊन जा, आजींनी थंडपणे आदेश दिला. मोलकरणीने क्षणभर संकोच केला आणि नंतर उत्तर दिले, मॅडम, पाहुण्यांच्या खोलीत. मॅडम, ती खोली गीतांजली मॅमची आहे. शब्द एका सेकंदासाठी हवेत खूप वेळ लटकले. आजीचा चेहरा दगडासारखा झाला. तिच्या डोळ्यात अचानक राग चमकला. काय रे, ती म्हणाली. तिचा आवाज रागाने भरलेला होता. वेगळ्या खोल्या? तुम्ही वेगळ्या खोल्यांमध्ये राहत आहात का? गीतांजलीचे पोट खाली पडले. आजीच्या बोलण्यातून तिला निर्णय जाणवत होता. ती बोलणारच होती तेवढ्यात शिवराजने पटकन बोलले. ती बोलणारच होती तेवढ्यात शिवराजने पटकन बोलणे थांबवले आणि गीतांजलीसमोर सुरक्षितपणे पाऊल ठेवले. आई, तुला वाटतं तसं नाहीये, शिवराज म्हणाला. त्याचा आवाज शांत पण ठाम होता. त्यामागे काही वैयक्तिक कारणे होती. आपण लगेच त्यावर उपाय करू, हे सांगू. आजी म्हणाली, हे पूर्णपणे अस्वीकार्य आहे. तुम्ही विवाहित आहात. हे एक लाजिरवाणे आहे. आता वैयक्तिक सबबी नकोत. शिवराज शिवराजने उसासा टाकला, कारण त्याला माहीत होतं की त्याच्या आईशी कोणताही वाद झाला नाही. मला समजले. गीतांजलीच्या वस्तू आज माझ्या खोलीत हलवल्या जातील. आजीचे डोळे जड राहिले, पण ती पुढे काहीच बोलली नाही. दासी तिचे सामान शिवराजच्या खोलीत घेऊन जाण्यासाठी धावत असताना गीतांजली लाजेने जळत असल्याचे तिला जाणवले. तिने शिवराजकडे पाहिले. त्याने तिला आश्वासक मान दिली, तरी त्यांच्यातील तणाव स्पष्ट दिसत होता. त्या संध्याकाळी गोंधळ काहीसा शांत झाल्यानंतर गीतांजली आणि शिवानी बैठकीच्या खोलीत बसल्या. जुन्या मैत्रिणींप्रमाणे हसत आणि गप्पा मारत होत्या. ती मुलगी ऊर्जेचा एक वावटळ होती. आजीच्या कठोर आणि प्रभावी व्यक्तिरेखेपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. तिच्या उपस्थितीत गीतांजली अधिक आरामशीर वाटली. शिवानी गीतांजलीजवळच्या सोफ्यावर बसली. तिचे डोळे कुतूहलाने चमकत होते. मग बाबांसोबत कसे राहताय? तिने विचारले. तिचे डोळे खोडकरपणे चमकत होते. गीतांजली घाबरून हसली. ते वेगळे आहे, तिने कबूल केले. किती बोलावं हे तिला माहीत नव्हतं. शिवानी हसली. मला खात्री आहे, बाबा कधीकधी इतके गंभीर असू शकतात, पण माझ्यावर विश्वास ठेव, ते नेहमीच असे नसतात. तुम्हाला दिसेल. गीतांजली आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाली. खरंच, तो त्या प्रकारचा दिसत नाहीये. अरे, माझ्यावर विश्वास ठेवा, शिवानी म्हणाली कट रचत. तुम्हाला ते शेवटी दिसेल. तो फक्त संरक्षित आहे, पण तो जे काही देतो त्यापेक्षा खूप जास्त काळजी घेतो. शिवानीच्या शब्दांनी गीतांजलीचे हृदय धडधडले. कदाचित शिवराजमध्ये त्याने जगासमोर सादर केलेल्या उदासीन बाह्यकारापेक्षा बरेच काही होते आणि कदाचित कालांतराने ते एकत्र काहीतरी खरे बांधू शकतील. त्या रात्री जेवणानंतर गीतांजली शिवराजसोबत असलेल्या खोलीत अस्ताव्यस्तपणे बसली. त्याची मोठी प्रशस्त खोली अचानक लहान आणि अधिक जवळची वाटली आणि त्याच्या इतक्या जवळ असल्याच्या विचाराने तिच्या छातीतल्या धडधडीकडे ती दुर्लक्ष करू शकली नाही. असे नव्हते की त्यांनी आधी एकाच ठिकाणी राहिले नसतील, पण हे वेगळं वाटले.
शिवराज आत गेला. तो स्वतः काहीसा अस्वस्थ दिसत होता. मी सोफा घेतो, तो शांतता तोडत म्हणाला. तू बेड घे. गीतांजली डोळे मिचकावत आश्चर्यचकित झाली. तुम्हाला ते करण्याची गरज नाही. नाही, ठीक आहे, त्याने मध्येच थांबवले. यावेळी त्याचा आवाज मंद झाला. मी सोफ्यावर अधिक आरामात झोपेन, गीतांजली म्हणाली, जरी तिच्या मनात काही निराशा नव्हती. जवळीक असूनही त्यांच्यातील अंतर अजूनही होते. तिला शिवराजबद्दल काहीतरी वाटू लागले होते. एक जोडणीची, उबदारपणाची भावना. आणि आता त्याच्या इतक्या जवळ असल्याने तिला जाणवले की तिला ही दरी किती भरून काढायची आहे. ती बेडवर बसली. त्यांच्यातील हवा अजूनही अस्वस्थ होती. शिवराज बाथरूममध्ये गेला आणि काही मिनिटांनी खोली वाहत्या पाण्याचा आवाज ऐकू आला. गीतांजली दुसऱ्या कशावरही लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे मन त्याच्या परिस्थितीकडे, त्याच्या गतिमानतेत अचानक झालेल्या बदलाकडे फिरत होते. ती हे नाकारू शकत नव्हती की तिच्या मनात भविष्यात काय आहे याबद्दल उत्सुकता होती, कदाचित आशावादी देखील. अचानक बाथरूमचा दरवाजा उघडला आणि गीतांजलीचा श्वास तिच्या घशात अडकला. शिवराज बाहेर आला. त्याच्या कमरेभोवती टॉवेल लटकला होता. त्याची स्नायू असलेली छाती आणि ओले केस मऊ प्रकाशात चमकत होते. क्षणभर गीतांजलीचे हृदय धडधडले. तिच्या नजरा त्याच्याकडे वळल्या आणि नंतर लगेचच टळल्या. अरे, माफ कर, शिवराज म्हणाला. त्याच्या आवाजात लाजीवर त्याच्या आवाजात लाजिरवाणेपणा होता आणि त्याने कपाटातून शर्ट काढला. मी विसरलो. मी इतके दिवस एकटाच राहतोय. आता मी तुझ्यासोबत आहे हे मी विसरलो. गीतांजलीला तिचे गाल तापलेले जाणवले. तिने त्याला फक्त एक झलक पाहिली होती, पण ती तिची नाडी जलद करण्यासाठी पुरेशी होती. ते ठीक, ती बडबडली. तिचा चेहरा आणखी लालसर झाला होता. हवेतील अस्वस्थता जाणवत असताना शिवराजने पटकन कपडे घातले. त्याने सोफ्यावर जाण्यापूर्वी तिला एक छोटेसे माफीचे स्मित दिले आणि गीतांजली तिच्या विचारांमध्ये एकटी पडली. ती अंथरुणावर पडली असताना तिचे हृदय अजूनही धडधडत होते. तिला आश्चर्य वाटले की त्यांच्यातील गोष्टी कधी सामान्य होतील का? रात्र संपत आली तसे तसे गीतांजली सर्व काही बदलत आहे ही भावना दूर करू शकली नाही. शिवराजच्या कुटुंबाच्या आगमनाने घरातील गतिमानता बदलली होती आणि शिवराजसोबत खोली सामायिक करण्याच्या शक्यतेमुळे गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या होणार होत्या. पण बऱ्याच काळानंतर पहिल्यांदाच गीतांजली घाबरली नाही. तिला आशा वाटली, कदाचित त्याची आई बरोबर असेल, कदाचित ती शिवराजच्या बाजूने उभी राहू शकेल. त्या रात्री अंथरुणावर पडताच गीतांजलीच्या मनात शक्यतांची गर्दी उसळली. तिला नेहमीच कुठेतरी राहायचे होते आणि कदाचित कदाचित इथेच तिला असायला हवे होते. आणि या विचाराने ती शांत झोपी गेली. तिचे हृदय गेल्या काही वर्षांपेक्षा हलके झाले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.